नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तुम्ही जेव्हा जाहिरात बघता ना, तेव्हा जाहिरात बटबटीत करून दाखवली जाते आणि ती बटबटीत एवढ्यासाठी करून दाखवली जाते की त्यातला खरा आशय तुमच्या नजरेत भरू नये आणि खरा आशय जो असतो तो खाली बारीक टाईपामध्ये, बारीक फॉन्टमध्ये दाखवलेला असतो. अटी शर्ती लागू. अटी शर्ती लागू म्हणजे काय? ते जर बारकाईने तुम्ही वाचलं की वर जे मोठ्या ठळक बटबटीत अक्षरामध्ये छापलेलं किंवा सांगितलेलं आहे त्यावरून तुम्हाला कुठलाही खटला भरता येणार नाही. ते जसंच्या तसं असेल असं नाही. प्रसिद्ध झालेल्या मजकुराशी संपादक सहमत असतीलच असं नाही. हे छोट्या टायपात आत कुठेतरी टाकलेलं असतं. अगदी मोठमोठी साप्ताहिकं त्याच्यावर डिस्क्लेमर असतात. त्याला जाहिरात म्हणतात मित्रांनो, त्याला जाहिरात म्हणतात. पण ते बटबटीत बघून मोठ्या प्रमाणावर लोकांची फसगत होते. बारीक टाईपाचं कोणी बघत नाही. ओपिनियन पोल वगैरे भानगडी असतात ना, त्या जनरली तशा असतात. त्यातून एक लोकमत बनवण्याचा प्रयत्न होतो आणि मग ते जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही फक्त आकडे बघता, <clears throat> इतक्या जागा ह्याला मिळणार, तितक्या जागा त्याला मिळणार. आणि मग अगदीच खोटं पडू नये आणि उद्या आपण खोटे पडलो तर पळवाट असावी म्हणून दुसरेही आकडे दिलेले असतात. आता काल परवा नव्याने आता लोकसभेच्या निवडणुकीसाठी ओपिनियन पोल सुरू झालेले आहेत आणि एबीपी माझा, कारण एबीपी नेटवर्क आणि सी-व्होटर यांचा एक सर्वे आलेला आहे, ओपिनियन पोल आलेला आहे आणि त्याच्यातली गल्लत कशी आहे हे मी तुम्हाला समजावणार, आणि म्हणून मी त्याला ओपिनियन पोल खोल असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट आहे की त्याच्यात एक प्रश्न विचारला गेला की तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण आवडेल? लोकसभेसाठी जनमताची आजमावणी चालू आहे आणि त्यामध्ये ज्यांचं मत विचारलं जातं त्यांना ओपिनियन करते किंवा काय चाचणी करते विचारतात की तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण आवडेल किंवा कोण पंतप्रधान हवा आहे. मग अर्थातच नरेंद्र मोदी, तुमचे उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, ममता बॅनर्जी, ही 50 नावं दिलेली असतात. त्यामध्ये 55% लोक, ह्या एबीपीचा आत्ता आलेला सर्वे जो आहे त्या आलेल्या सर्वेमध्ये 55% फक्त महाराष्ट्रातलं म्हणतो मी, इतरचं नाही आहे. महाराष्ट्रात 55% हे चाचणीत सापडलेले मतदार म्हणतात की आम्हाला नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून पाहिजे. आणि ज्या वेळेला मतदानाचे आकडे दाखवले जातात तेव्हा म्हणतात की 37%च NDAला मतं असतील किंवा भाजपला मतं असतील. मोदी हा पंतप्रधान होणार असेल तर त्यासाठी लोकसभेमध्ये NDA किंवा भाजपकडे बहुमत असलं पाहिजे, तरच नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील. आणि महाराष्ट्रातल्या चाचणीला खरं मानायचं असेल तर साधी गोष्ट आहे की जे 55% लोक मोदी पंतप्रधान हवा म्हणतात त्यातले फक्त 37% मतदारच भाजपला किंवा मोदींना पंतप्रधान बनवणाऱ्याला मतदान करतील. आणि त्यातले किती होतात बघा, 18% मतदान हे मोदी पंतप्रधान हवा तरीही भाजपला किंवा NDAला मतदान करणार नाहीत. हे कसं शक्य आहे सांगा मला. का नाही चाचणी करायला आलाय, त्याची थोडी गंमत करू, त्याची एक टोपी उडवू म्हणून पंतप्रधान कोण म्हटलं की मोदी म्हणायचं आणि मतदान कोणाला करणार म्हटलं की त्यातले 18% गंमत करायसाठी इकडच्याऐवजी तिकडे मतदान करणार म्हणून सांगतात. असं चाचणी करताना म्हणायचं आहे का की मतदार हा तुम्हा चाचणीकर्त्यांची, सेफॉलॉजिस्टची गंमत करण्यासाठी असे उलटसुलट आकडे देतो असं म्हणणार का तुम्ही? इथे सगळी गल्लत कळते, इथे सगळी गल्लत कळते. आणि जे इथे आहे ते तसंच्या तसं तुम्हाला परत तुमच्या बिहारमध्ये सापडतं. बिहारमध्ये सुद्धा पंतप्रधान म्हणून 50%पेक्षा अधिक लोकांना मोदीच हवेत, मोदीच हवेत. मग मोदींना पंतप्रधान करणारी व्यवस्था ही मतदाराच्या हाती असते. जो अधिकाधिक खासदार आपल्याला जो पंतप्रधान हवा त्याला मत देणाऱ्या खासदाराला निवडून देईल. हे साधं तर्कशास्त्र आहे मित्रांनो. पण 55% मतं ही मोदींना, 55% मतदारांना मोदी हवा आणि त्यासाठी त्यातले बहुसंख्य मतदार हे NDAला किंवा भाजपला आपापल्या राज्यात पराभूत करणार, हे तर्कशास्त्र येतं कुठून सांगा मला, येतं कुठून? ज्या राहुल गांधींच्या नावावर ज्यांना आज इंडिया आघाडीचे प्रमुख नेते मानलं जातं त्यांना 35% लोकप्रियता आहे महाराष्ट्रात.
35% महाराष्ट्रातल्या 54% जागा मिळणार आणि 55% ज्यांची लोकप्रियता आहे त्याला 40% जागा मिळणार, हे लॉजिक येतं कुठून? म्हणजे तुम्हाला कळतं ते आकडे जागांचे दाखवले गेले, पण चर्चा कशावर? पंतप्रधान लोकसभा. आत्ता एक गंमत लक्षात घ्या, ज्या वेळेला मोदींच्या नावावरच कुठलाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये नव्हता, तरीही लोकांनी भाजपला मतं दिली. त्या लोकांना माहिती होतं की नरेंद्र मोदी हा आपला मुख्यमंत्री होणार नाही आहे, हा माणूस पंतप्रधान आहे आणि पुढच्या लोकसभेत परत एकदा त्याच पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. तरीही लोकांनी भाजपला भरभरून मतं दिली. तिथले माजी मुख्यमंत्री रमण सिंग असतील, शिवराज सिंग चौहान असतील किंवा वसुंधरा राजे असतील, यांचे चेहरे किंवा यांची नावं भाजपने पुढे केलेली नव्हती, तरीही मतं त्यांना दिली. भूपेश बघेल किंवा अशोक गेहलोत अशी राजस्थान, छत्तीसगडमध्ये मुख्यमंत्र्यांचे चेहरे लोकांसमोर ठेवले होते. कमलनाथ हा मध्य प्रदेशातला चेहरा होता काँग्रेसचा, पण लोकांनी काँग्रेसला मतं दिली नाही, कारण हे लोक आम्हाला मुख्यमंत्री म्हणून नकोत. असलेल्या मुख्यमंत्र्यावर अविश्वास दाखवला, माजी मुख्यमंत्र्यावर अविश्वास दाखवला आणि जो माणूस मुख्यमंत्री होणार नाहीये त्यांनी सांगितलेल्या पक्षाला लोकांनी मतं दिली. मग लोक मूर्ख होते का? नाही. लोकांना माहिती होतं की आपण मोदीवर विश्वास ठेवला तर मोदी आपल्याला हवा तसा मुख्यमंत्री इथे देईल, फक्त आपल्या हातात बहुमत देणं आहे, तर आपण बहुमत द्यावं. आणि 3 राज्यामध्ये भरभक्कम बहुमत भाजपला देऊन टाकण्यात आलं आणि पुढचे 7 दिवस असल्या सगळ्या सर्वे ओपिनियन पोल करणाऱ्यांना या 3 राज्यात भाजपचा मुख्यमंत्री कोण होईल हेही ठरवता येत नव्हतं. जे असे सर्वे घेतात, आकडे जमवतात आणि त्यातून मिळणाऱ्या जागांचे आडाखे बांधतात, त्यांना एक साधी गोष्ट कळत नाही की नेत्याची लोकप्रियता ही त्याला मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन जात असते. तोच मोदींचा चेहरा ओरिसामध्ये चालत नाही, तोच मोदींचा चेहरा हा तेलंगणामध्ये चालला नाही, तमिळनाडूमध्ये चालत नाही, तो आंध्रमध्ये चालत नाही, कारण तिथल्या जनतेला माहिती आहे की मोदी मुख्यमंत्री होणार नाही आणि ते देत नाहीत. पण 3 राज्यात देतात, याचं कारण मोदी योग्य तो मुख्यमंत्री इथे निवडतील आणि आपल्याला भाजपचा मुख्यमंत्री हवा आहे, भाजपचं सरकार हवं आहे.
आणि नसेल तर तो फरक दिसतो तुम्हाला. केरळमध्ये मोदींची लोकप्रियता किती आहे बघा पंतप्रधान म्हणून, तुम्हाला ती खाली आलेली दिसेल. तमिळनाडूत मोदींची लोकप्रियता खाली आलेली दिसेल. पण मध्य प्रदेश, छत्तीसगड, कुठे कुठे UPमध्ये तर 60% मोदी पाहिजेत. हा, त्याच्यात घट होते, प्रत्यक्ष मिळणाऱ्या टक्केवारीत घट होते, पण त्या प्रमाणात जागा दिसतात, येतात. आणि ज्या वेळेला ही गल्लत समोर येत नाही, लोकांनी बिहारमध्ये 2014 असो किंवा 19 असो, मोदींच्या नावावर मतं दिली, पंतप्रधान मोदी पाहिजे म्हणून, पण विधानसभेला फरक पडला. त्यामुळे ही आकडेवारी काढताना कुठेतरी तारतम्य ठेवावं लागतं. जे मतदाराला येत चाललंय, चाचणीकर्त्यांना येत नाहीये. आपले राजकीय आवडीनिवडी ह्या त्या ओपिनियन पोलमध्ये इतक्या घुसवल्या जातात की लोक विसरून जातात की आपण जनमत चाचणी घेतोय, आपलं मत बाजूला ठेवलं पाहिजे. आपल्या मनाची पाटी, आपल्या पूर्वसमजाची पाटी कोरी केली पाहिजे. जे समोर येतंय ते बघितलं पाहिजे. पण गंमत अशी आहे की आम्ही आधीपासून ठरवून टाकलेलं आहे की उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं गेलं, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे. अरे, ती सहानुभूती असती तर गेल्या 1.5 वर्षामध्ये 3 वेगवेगळ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि त्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये एकदाही उद्धव ठाकरे पहिल्या क्रमांकावर येऊ शकले नाहीत आणि तिन्ही फेऱ्यांमध्ये जवळजवळ 5-7 हजार ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा 6व्या क्रमांकावर, शेवटच्या क्रमांकावर राहिलेला आहे. सहानुभूती असेल तर ती आकड्यात दिसत का नाही? चाचण्यांमध्ये दिसते, टीव्हीच्या डिबेटमध्ये दिसते की उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे, पण ती सहानुभूती जनतेमध्ये नाही आहे, तर पत्रकारांमध्ये आहे, टीव्हीच्या चॅनेलमध्ये आहे, वर्तमानपत्रांच्या अग्रलेखामध्ये आहे. आणि मग त्याचं प्रतिबिंब हे याच्यात पडतं. तुम्हाला आठवतं मित्रांनो, आत्ता या 3 विधानसभा निवडणुका झाल्या, आपल्या 5 झाल्या, त्यातल्या 3 विधानसभा निवडणुका राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीनही ठिकाणी भाजपसाठी किती अवघड आहे आणि मध्य प्रदेशसुद्धा भाजप गमावणार आहे आणि राजस्थान आणि छत्तीसगड टिकवणार आहे, हे असले सगळे सर्वे घेऊन सांगितलं जात होतं. अगदी एक्झिट पोल नंतरसुद्धा मग माशी कुठे शिंकली? माशी कुठे शिंकली? आकडे चुकत नसतात मित्रांनो, आकडे खोटे नसतात, पण त्या आकड्यातून तुम्ही निष्कर्ष काढायला जाता तर मग गफलत होते. एक कोणीतरी कॉमेडियन आहे, कोण विनोदवीर आहे कोणतरी एक, मला आता आठवत नाही, पण त्याचा एक व्हिडिओ मला फार छान आवडला. मला हे सगळे ओपिनियन पोलवाले किंवा टीव्हीवर त्या आकड्यांवर डिबेट करणारे हे सगळे म्हणूनच कॉमेडियन वाटायला लागलेत. त्याने फार छान सांगितलं. तो म्हणाला, मी केजरीवालकडे गेलो आणि केजरीवालना म्हटलं की तुम्ही 500 शाळा बांधल्यात, त्या कुठे शाळा आहेत मला दाखवा. डिबेट हे कसं उल्लू बनवायला असतं त्याचा नमुना त्या कॉमेडियनने दाखवला. तो म्हणाला, मला काय त्या एका दिल्लीच्या शाळेमध्ये केजरीवाल घेऊन गेले आणि दाखवले बघ. मग एका वर्गात आम्ही गेलो. ते म्हणाले बघ वर्गात किती मुलं आहेत? तो म्हणाला 60 आहेत. मग इथे 60 शाळा आहेत. तो म्हणाला कशा? एका वर्गात 60 मुलं बसली, ही मुलं 60 आहेत, शाळा 60 नाहीत. तो म्हणाला इथे तो केजरीवाल युक्तिवाद करतात. केजरीवाल, आम आदमी पार्टी आणि पुरोगामी युक्तिवाद कसा असतो बघा. तुम्हाला 60 मुलं तुला दिसत आहेत, ही मुलं इथे येऊन वर्गात बसलेली आहेत, पण ही मुलं आपल्या घरून निघताना आपल्या पालकांना काय सांगतात? मैं स्कूल जा रहा हूँ, मी शाळेत जातोय. तेव्हा एक एक मूल हीच शाळा असते. त्यामुळे ह्या एका वर्गात 60 शाळा आहेत, 60 शाळा आहेत. आणि याच इमारतीमध्ये सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 शाळा चालतात. म्हणजे या एका वर्गामध्ये एका दिवसात 120 शाळा असतात. आणि असे आमच्याकडे जवळजवळ काय असतील हे 5-50 वर्ग आहेत. किती झाले? 5 वर्ग असतील तर 600 शाळा इथेच आहेत म्हणाले. 5 वर्गामध्ये 600 शाळा आहेत. आकड्यांचा खेळ कळला मित्रांनो तुम्हाला? आणि मग त्याने आणखीन एक गंमत सांगितली त्या कॉमेडियनने. मला त्यांच्याबरोबर म्हणजे केजरीवालबरोबर पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान होते. आणि भगवंत सिंग मान हा सुद्धा कॉमेडियन आहे, पण त्यापेक्षा त्याचं दारूचं व्यसन हा नेहमी चर्चेचा विषय झालेला आहे. तर तो भगवंत सिंग मान हा त्या कॉमेडियनला सांगतो, अरे यार दो पेग लगा दे कि एक के दो दिखाई देते तो तुझे 600 जो है वो 1200 दिखाई देंगे. तो केजरीवाल ने 1200 स्कूल बनाए.
हा विनोद असतो मित्रांनो. युक्तिवाद हा किती पोरकट आणि खुळ्या स्तरावर गेलेला आहे याचं दैनंदिन किती चर्चा चालू आहे बघा. आता एकदा असं पिल्लू सोडलं की मग त्याच्यावर हां आता असं आहे, हां आता तसं आहे. प्रश्न असा बसतो की तुम्ही आकडेवारी गोळा केलीत, तुम्हाला पाहिजे त्यांच्याकडेच गेलात तर तुम्हाला हवी ती आकडेवारी मिळते, हवी ती आकडेवारी मिळते, वस्तुस्थिती मिळत नाही. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षामध्ये सातत्याने ओपिनियन पोल चुकीचे आणि खोटे ठरलेले, कारण ते पॉलिटिकली मोटिवेटेड दिले जातात. ज्याने सर्वे करायचा खर्च दिला ती कंपनी त्या पक्षाला हवा तसा आकडे काढून देत असते. आणि याच्यावर पूर्वी एक स्टिंग ऑपरेशन 2013मध्ये झालेलं आहे. 2013मध्ये अशा प्रकारे बोगस आकडे कसे देतो, ज्या पक्षाला पाहिजे तसं त्याच सर्वेतून आम्ही सीटांचे खोटे आकडे निर्माण करून देतो, असं एका प्रसिद्ध सेफॉलॉजिस्टने सांगितलेलं आहे. त्यामुळे मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की आपण किती डोळसपणे ह्या गोष्टी बघणार आहोत. साधी गोष्ट आहे हो, 55% लोकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी हवेत असं असताना ते मोदी येऊ शकणार नाहीत, इतकेच खासदार महाराष्ट्रातून का निवडून देतील? म्हणजे मला दिल्लीला जायचं आहे आणि त्यासाठी मी काय करतो तर मी केरळला जायचं किंवा काय म्हणाल ते बंगलोरला जायचं, रेल्वेचं तिकीट काढतो किंवा विमानाचं तिकीट काढतो. हे कुठे तर्कात बसतं का? तर्कात बसतं? जर पंतप्रधान मोदी हवे असतील आणि 55% लोकांना हवे असतील तर मोदी ज्या दगडाला शेंदूर फासतील त्याला लोक खासदार करत असतात. आणि हे आजवर झालेलं आहे. 1971 असो किंवा 1980 असो, इंदिरा गांधींना त्यांनी ज्यांना ज्यांना निवडणुकीला उभं केलं अशा अननोन लोकांनासुद्धा मतदाराने भरभरून मतं दिली. <clears throat> 1967च्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिस यांनी सका पाटील यांच्यासारख्या बाहुबली उमेदवाराला, बाहुबली म्हणजे जे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट मानले जायचे <clears throat> सका पाटील, त्यांनाही जॉर्ज फर्नांडिस या विरोधी उमेदवाराने पाडलं होतं. पण गंमत बघा मित्रांनो, 71मध्ये म्हणजे अवघ्या 4 वर्षांनी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीत त्याच दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात जॉर्ज फर्नांडिस यांचं डिपॉझिट गेलं होतं. आणि कोण निवडून आला? डॉक्टर NN Kailas नावाचा कोणाला माहिती नसलेला माणूस निवडून आला.
गंमत वाटते याची. मला आठवतं, मला आता एक नाव, मुस्लिम काहीतरी नाव आहे, जो मध्य दक्षिण या लोकसभा मतदारसंघात उभा होता आणि आम्ही त्यावेळेला पत्रकार म्हणून वेगवेगळ्या मतदान केंद्राला भेट देत होतो, जिथे त्या माझगावला ताडवाडीमध्ये मतमोजणी चालू होती, तिथे तो काँग्रेसचा उमेदवार दादाभाई असं काहीतरी नाव होतं, मला आठवत नाही आता पटकन, पण तो डोक्याला हात लावून बसला होता की मला एवढी मतं मिळतात कुठून. इंदिरा गांधींना पंतप्रधान करायचं आहे तर इंदिरा गांधींनी ज्याला उमेदवारीचा शेंदूर फासलाय त्याला लोकांनी भरभरून मतं दिली. मग मित्रांनो विचार करा की तुम्हीच सर्वे घेता महाराष्ट्रात आणि सांगता 55% लोकांना नरेंद्र मोदी पंतप्रधान करायचे आहेत आणि त्यातली 18% मतं मात्र मोदींना मिळणार नाहीत. हे कुठचं तर्कशास्त्र आहे? कुठलं तर्कशास्त्र आहे? ज्या मतदाराने 2014च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 30-35 जागा, 30-32 काहीतरी असतील बिहारच्या, या भाजप, पासवान आणि मित्रपक्षांना दिल्या होत्या, त्यांनीच विधानसभेत भाजपला मतं दिली नाहीत. एक वर्षाचा फरक होता, भाजपचा दणदणीत पराभव झाला. कारण मतदाराला कळत होतं की आपल्याला मुख्यमंत्री निवडायचा की पंतप्रधान निवडायचा. ज्या वेळेला पंतप्रधान निवडायचा असतो तेव्हा फार मोठ्या संख्येने भाजपला नाकारणारा मतदारसुद्धा पंतप्रधान निवडताना यांच्याकडे येतो, भाजपकडे येतो. आणि याचं मोठं उदाहरण 2019 आणि 18मध्ये राजस्थान आहे. राजस्थानमध्ये भाजपला 2018च्या विधानसभेत 37-38% मतं होती, पण लोकसभेच्या वेळेला ती काहीतरी 50-54% झाली. म्हणजे त्या 54% 52% जे काय असतील त्यांना मोदी पंतप्रधान म्हणून पाहिजे होते, पण वसुंधरा राजे मुख्यमंत्री म्हणून नको होत्या. आणि तो फरक लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळे हे असले ओपिनियन पोल हे स्वतःचीच बेअब्रू करून घेतात. आणि महाराष्ट्रामध्ये जर लागोपाठच्या ग्रामपंचायत निवडणुकीत तीनदा उद्धव ठाकरे यांचा पक्ष तिसऱ्या क्रमांकावर गेला असेल आणि अलीकडची शेवटची जी 2300-2400 ग्रामपंचायती त्यामध्ये सगळ्यात मोठा झालेल्या निवडणुकांपैकी 2300पैकी 800 ग्रामपंचायती भाजपने जिंकल्या आणि शिंदे आणि अजितदादा या गटाने दोघांचे एकत्रित एक तृतीयांश आहेत आणि संपूर्ण महाविकास आघाडीची जिंकलेल्या ग्रामपंचायती ह्या एक तृतीयांश आहेत.
म्हणजे महाविकास आघाडीच्या दुपटीने महायुतीला मिळालेल्या जागा ग्रामपंचायती आहेत, तर मग विधानसभेला किंवा लोकसभेला त्यांच्या आमदार कमी होतील, हा खुळा तर्कदुष्ट विचार येतो का डोक्यात? इथेच पोलखोल होते, इथेच पोलखोल होते. नाही तर मग तिकडे पण मोदी 55% नाही ना, मोदी 35%वर राहणार, राहुल गांधी 54%वर न्या, तिथेही खोटं बोला ना. असो मित्रांनो, पोलखोल आवश्यक होती, त्यांच्याच आकड्यातला खोटेपणा तुम्हाला दाखवणं अगत्याचं होतं म्हणून विषय केला. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.